आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मानवत शहरात काळ्या फिती लावून मुस्लिम बांधवांचे वक्फ विधेयकास विरोध. रमजान महिन्याच्या शेवटचा शुक्रवार म्हणजेच जुमातुल विदा या पवित्र दिवशी All India Muslim Personal Law बोर्डाने देशभरातील मुस्लिम समाजाला वक्फ संशोधन विधेयक विरोधात शांततेच्या मार्गाने निषेध करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत मानवत शहरातील मुस्लिम बांधवांनी हाताला काळ्या फिती बांधून नमाज अदा करत मौन आंदोलन केले आणि विधेयकाविरोधात आपला रोष व्यक्त केला. केंद्र सरकारने सादर केलेले वक्फ संशोधन विधेयक दोन हजार चोवीस वक्फ संपत्तीच्या व्यवस्थापनात मोठे बदल सुचवते. या विधेयकामुळे वक्फ संपत्तीच्या स्वायत्ततेवर गदा येईल, असे मुस्लिम संघटनांचे मत आहे. All India Muslim Personal Law बोर्डाने आरोप केला आहे की हे विधेयक वक्फ संपत्ती हडप करण्याच्या उद्देशानेच आणलं आहे. तसेच संयुक्त संसदीय समितीने हे विधेयक अंतिम करताना मुस्लिम समुदायाच्या मतांचा योग्य प्रकारे विचार न केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. विविध मुस्लिम संघटनांनी या विधेयकावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की विधेयक मुस्लिम समुदायासाठी स्वीकार्य नाही आणि वक्फ संपत्तीच्या व्यवस्थापनावर सरकारचे अधिक हस्तक्षेप वाढवतो. या विधेयकात वक्फ संपत्तीच्या नोंदणी आणि व्यवस्थापनासंदर्भात नवीन नियम आणि दंडात्मक तरतुदींचा समावेश आहे, जसे की वक्फ निधीचा गैरवापर केल्यास संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई केली जाणार आहे. वक्फ बोर्डामध्ये गैर-मुस्लिम सदस्यांची नियुक्ती करण्याची तरतूद, जी मुस्लिम संघटनांना मान्य नाही. वक्फ संपत्तीची नोंदणी करण्यासाठी निश्चित वेळ मर्यादा ठेवण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना अधिक अधिकार देण्यात आले आहेत, त्यामुळे वक्फ बोर्डाचे स्वायत्त अधिकार कमी होतील. मानवत शहरातील मुस्लिम समाजाने या विधेयकाविरोधात शांततेच्या मार्गाने आपला विरोध दर्शविला. शहरातील प्रमुख मस्जिदीमध्ये, ज्यामध्ये मरकज मस्जिद, अक्सा मस्जिद, जामा मस्जिद, बडा कब्रस्तानातील मस्जिद, मदिना मस्जिद, काझी मस्जिद येथे मुस्लिम बांधवांनी हाताला काळ्या फिती बांधून नमाज अदा केली आणि मौन आंदोलन केले. यावेळी मुस्लिम समाजातील मान्यवरांनी या विधेयकामुळे समाजावर होणाऱ्या परिणामावर प्रकाश टाकला. या विधेयकाविरोधात केवळ मानवतमध्येच नव्हे तर भारत देशभरातील विविध शहरांमध्ये मुस्लिम समाजाकडून विरोध केला जात आहे. अनेक ठिकाणी शांततामय मार्गाने निषेध नोंदविला जात आहे.
यौमुल खुद्दूस निमित्त सेलू एस आय ओ तर्फे स्वाक्षरी मोहीम. Student Islamic Organisation of India S I O Selu युनिटच्या वतीने आज दिनांक अठ्ठावीस मार्च शुक्रवार रोजी यौमुल खुद्दूस निमित्त स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आली. या मोहिमेचा उद्देश बैतुल मुखद्दसची मुक्तता आणि फलस्तीन जनतेच्या समर्थनार्थ ऐक्य दर्शविणे आहे. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, बुद्धिजीवी तसेच तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सर्वांनी आपल्या स्वाक्षऱ्या देऊन फलस्तीनी जनतेच्या समर्थनार्थ एकजूट दाखवली. यावेळी एस आय ओ पदाधिकाऱ्यांनी सांगितले की यौमुल खुद्दूस हा फक्त एक दिवस नसून हा संपूर्ण मुस्लिम उम्मतच्या भावना दर्शविणारा दिवस आहे, जो फलस्तीनी जनतेच्या समर्थनार्थ प्रतीक आहे. ही मोहीम जनजागृतीसाठी राबविण्यात आली असून जोपर्यंत फलस्तीन स्वतंत्र होत नाही. भीमा कोरेगाव मित्रमंडळ आंबेडकर जयंतीच्या अध्यक्षपदी संदीप वायवळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती परभणी शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने भीमा कोरेगाव मित्रमंडळ परभणीच्या वतीने यावर्षी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. दिनांक अठ्ठावीस मार्च शुक्रवार रोजी सेवानिवृत्त तहसीलदार करामत खान यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक भीमा कोरेगाव चौक येथे आयोजित करण्यात आली. यावेळी भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या अध्यक्षपदी संदीप वायवळ यांची निवड करण्यात आली आहे. उर्वरित कार्यकारिणीत उपाध्यक्ष ओम साळवे, अर्जुन लोंढे, सचिव दिनेश गायकवाड, सहसचिव विकास टोंगराज, कोषाध्यक्ष. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने ठिय्या आंदोलन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पाथरी तालुक्यातील उपविभागीय अधिकारी पाटभांदारे यांच्या कार्यालयात मानवत तालुक्यातील वजूर खुर्द व वजूर बुर्द या दोन गावातील शेतकरी व स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केले आहे. वजूर गावात मागच्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे संपूर्ण सोयाबीन, कापूस पिकांचे नुकसान झाले होते. त्यात नुकसान भरपाई तटपुंजी मिळाली, परंतु पीक विमा अद्यापही मिळालेला नाही. खरीपचे पीक वाहून गेले म्हणून शेतकऱ्यांना आता रब्बी पिकावर विश्वास होता. हातातोंडाशी आलेले पीक जायकवाडीच्या गालथान कारभारामुळे डोळ्यासमोर वाढत आहे.
आजपर्यंत पाण्याचे रोटेशन मिळायला पाहिजे होते, परंतु ते एक महिना उशीर झाल्यामुळे रब्बीतील भुईमूग याचबरोबर ऊस आणि हरभरा या पिकांचे नुकसान होऊन ती संपूर्ण वाळून गेले. राहिलेले पीक जर वाचायचे असेल तर आजच्या आज त्या पिकाला पाणी मिळायला पाहिजे. म्हणून शेतकरी मोठ्या संख्येने पाटबंधाऱ्याच्या कार्यालयात ठिय्या मांडून उपोषण बसले आहेत. जोपर्यंत पिकाला पाणी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या कार्यालयातून उठणार नाही, असा पवित्रा स्वाभिमानी शेतकरी संघटना व शेतकऱ्यांनी घेतला आहे. यावेळी विठ्ठल चौकट, किशन शिंदे, रणजित चव्हाण, दत्ता परांडे, अब्दुल्ला कुरेशी व फरहान कुरेशी या भावांनी पूर्ण केला पहिला रोजा. सेलू तालुक्यातील बालूर गावचे माजी सरपंच मोहम्मद हनीफ कुरेशी यांचे नातू अब्दुल्ला बिलाल कुरेशी यांनी वयाच्या अवघ्या सहाव्या वर्षी तर फरहान अयाज कुरेशी यांनी सहाव्या वर्षी या दोघा भावांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा सत्तावीस मार्च गुरुवार रोजी कमी वयात तपत्या उन्हात पूर्ण केल्याबद्दल आजी आजोबा, आई वडील, काका मामा यांच्यासह नातेवाईक हाजी महमूद कुरेशी, जलाल कुरेशी, अशफाक कुरेशी, माबूद कुरेशी, शकील कुरेशी, वाजिद कुरेशी, सलीम कुरेशी, वसीम कुरेशी यांच्या वतीने पवित्र रमजान एकता व बंधुता निर्माण करणारा उत्सव. विशाल कदम. समाजातील एकोपा वाढविण्यासाठी रोजा इफ्तारचे आयोजन समाज बांधवाकडून करण्यात येते. या पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधवाकडून तीस दिवस अन्नाचा एक घास व पाण्याचा एक थेंब न घेता रोजा ठेवण्यात येते. प्रत्येक धर्माचा मूळ अर्थ प्रेम आहे, आपुलकी जिव्हाळा आहे. आपण कोणाची निंदा करायची नाही, कोणाची निंदा ऐकायची नाही, वाईट कोणाचे करायचे नाही. हे पवित्र फक्त रोजाच्या महिन्यात आहे. माणुसकी धर्माची शिकवण देणाऱ्या, उच्च प्रतीच्या मानवी सद्गुणांना चालना देणाऱ्या या पवित्र रमजान महिन्याचा सर्वांना शुभेच्छा देऊन पवित्र रमजान महिना म्हणजे समाजात एकता व बंधुता निर्माण करणारा उत्सव असल्याचे मत विशाल कदम यांनी व्यक्त केले. ते पवित्र रमजान महिन्यानिमित्त पूर्णा शहरातील जामा मस्जिद समोर विशाल कदम यांच्या वतीने रोजा इफ्तारचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विशाल कदम, संदीप ढगे, उत्तम खंदारे, ताज मामा, संतोष एकलारे, पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोबाडे, जगदीश जोगदंड, प्रकाश कांबळे, अमजद नूरी बाबा पठाण, अमृत कदम, शेख खुद्दूस, ईशू पठाण, जाकीर पठाण, रवी गायकवाड.
भारतीय किसान संघातर्फे ठेचा भाकरी आंदोलन. शेतमालाचे राज्य सरकारने हमीभावाने खरेदी न केल्याने शेतकऱ्यांची सर्वदूर अभूतपूर्व कोंडी झाल्याच्या निषेधार्थ भारतीय किसान संघाच्या पदाधिकाऱ्यासह कार्यकर्त्यांनी आज दिनांक अठ्ठावीस मार्च शुक्रवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात ठेचा भाकरी खाऊन आंदोलन करीत निषेध नोंदवला. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या अपेक्षेने महायुती सरकारला पाठिंबा दिला. निवडणुकीत कर्जमुक्ती तसेच सोयाबीन, तूर, हरभरा, कापूस यांची हमीभावाने खरेदी केली जाईल अशी ग्वाही महायुतीने दिली होती. परंतु प्रत्यक्षात सरकारने, प्रशासनाने याबाबत काडी मात्रही ठोस उपाययोजना केल्या नाहीत. परिणामी शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट झाली असल्याचा गंभीर आरोप भारतीय किसान संघाने एका निवेदनाद्वारे केला आहे. आंदोलनात भारतीय किसान संघ जिल्हाध्यक्ष नामदेव बुचाले, ॲडव्होकेट अमोल देशमुख, राजश्री जामगे, सुवर्णमाला परिहार, बलवंत कौसडीकर.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.